नमस्कार रसिक हो, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं सस्नेह यूट्यूब परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आजच्या अभिवाचनाचं शीर्षक आहे पाणीपुरी. लेखक- कौस्तुभ परांजपे, अभिवाचन- सचिन दातार. ऐकूया पाणीपुरी. अरे किती मोठा घास घेतलायस, चावता तरी येतंय का? तोंड बघ फुगलंय नुसतं. एवढा मोठा घास घेतात का रे? असं दरडावून रागाने किंवा प्रेमाने विचारण्याचं तोंड पाणीपुरी खाताना याच पद्धतीने भरलेलं असतं नाही? पाणीपुरी खाण्याची अहो दुसरी पद्धतच नाही. इतर पदार्थांचा कसं घास किती मोठा असावा हे आपण ठरवू शकतो, पण छोटा छोटा घास घेऊन पाणीपुरी खाता येते का? पाणीपुरीचा घास हा फक्त आणि फक्त त्या पुरीच्या आकारावरच ठरतो. या पुरीच्या आकारात सुद्धा ते स्मॉल, मीडियम, लार्ज असा काही प्रकार माझ्या तरी पाहण्यात नाही. वेगवेगळ्या चवींचं चवदार पाणी एकत्र त्या पुरीत भरून जेव्हा ती आपण तोंडात भरतो किंवा सरकवतो तेव्हा त्यातलं पाणी तोंडावाटे बाहेर पडणार नाही ना, याचीच कसरत करावी लागते आपल्याला. ही कसरत करून ती पुरी तोंडात सरकवल्यावर जर आतलं तिखट पाणी पटकन घशात उतरलं तर मात्र काही क्षण जीवाचं पाणी पाणी होतं अगदी, आणि नकळत डोळ्याच्या कडांना देखील पाणी जमा झाल्यासारखं जाणवतं. कधी कधी तर नाकावाटेसुद्धा. <laughs> जळजळ हा शब्द आपण कधी कधी वापरतो, पण तो समजावून सांगायचा असेल तर पाणीपुरी तोंडात सरकवली ना की ती खाताना नकळत आणि पटकन जर ते तिखट पाणी घशातून छातीपर्यंत गेल्यावर जी जाणीव होते ना, ती असते जळजळ. आणि ही तात्पुरती असली तरी पाणीपुरी खाताना व्यवस्थित जाणवते. बरं, या पाणीपुरीच्या पुरीला नाजूकपणे आणि हळूवार हाताळावं लागतं, नाहीतर आपला जबडा उघडण्या अगोदर ती तिचा जबडा उघडते आणि त्यातल्या पाण्याने बोटं चिकट चिकट होतात. त्यामुळे तिने तिचा जबडा उघडण्या अगोदरच आपला जबडा उघडा करून ती त्यात ढकलण्याची काळजी घ्यावी. बरं, पाणीपुरीमधलं ते पाणी कमी वाटतं की काय, तर त्यात अजून ते उकडून बारीक केलेला बटाटा, उकडून किंवा भिजून ठेवलेले हरभरे असं ते घालून परीक्षा थोडी अजून कठीण करतात. पाणीपुरी तोंडात भरावी, सरकवावी किंवा ढकलावी लागतेच. या पद्धतीने खाल्ली तरच तिला न्याय दिल्यासारखं असतं, नाहीतर तिच्यावर झालेला अन्याय ती तिच्या पोटातलं पाणी अंगावर किंवा प्लेटवर काढून व्यक्त करते.
बरं, ही पाणीपुरी तोंडात भरण्याची सुद्धा एक खास पद्धत आहे. दोन बोटं आणि अंगठा यात ती पुरी धरून तोंडाचा जबडा उघडा करून तोंडाजवळ आणली की लगेच वेळ न घालवता तर्जनीने तोंडात सरकवावी. यावेळी मला सहजच ते शेव, चकली किंवा कुरडई यांचं ते ओलं पीठ असतं ना, किंवा तो चीक, ते त्या मोकळ्या साच्यात कसं भरतात ना, त्याची आठवण येते. असो. बरं, पाणीपुरी कधी खायची? तर असं वेळेचं काही बंधनच नाही. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र केव्हाही, जेवणा अगोदर किंवा नंतर, अशी कोणतीही वेळ त्यासाठी योग्यच असते. पण ठिकाण मात्र बऱ्याचदा ते असं बाग, मैदान, समुद्रकिनारा, तलाव यांच्या जवळच आणि जवळजवळ रस्त्यावरच असतं. बंद वातावरणात पाणीपुरी खाण्याची काही मजा नाही आहे खास. आता घरातल्या सगळ्यांना आपण घरातच करतो तेव्हा पर्याय नाही, पण शक्यतो उघड्यावर खाण्यातच मजा आहे नाही, तीसुद्धा उभं राहून. पाणीपुरी साधारण एकाच वेळी बऱ्याच जणांना एक एक करून देतात, त्यामुळे पहिली तोंडात सरकवल्यावर दुसरीचा नंबर लागेपर्यंत पहिली संपवावी लागते. बरं, पाणीपुरी हा काही जणांचा अगदी वीक पॉईंट असतो. तर वीकली कुठल्या कुठल्या पॉईंटवर पाणीपुरी खायची हे काही जणांचंही ठरलेलं असतं. तरीसुद्धा गावात पाणीपुरी कुठे चांगली मिळते याची माहिती घेण्याचा प्रयत्न हा होतोच आणि मग तिथे भेट देणं अगदी गरजेचं असतं. बरेच पदार्थ हे हातगाडीवर उभ्या उभ्या खाल्ले जात असले तरी तिथे एक दोन बाक तरी बसण्यासाठी असतातच नाही का. पण पाणीपुरीच्या गाडीजवळ असे बाक क्वचितच दिसतात. त्यामुळे स्टँडिंग ओवेशन देऊन खायचा मान हा पाणीपुरीचाच. काय मंडळी, कशी वाटली पाणीपुरी? आवडली असेल नाही? अभिप्रायामध्ये नक्की कळवा. आजचं आपलं अभिवाचन लाईक करा, शेअर करा आणि अशाच चवदार अभिवाचनाचा मनमुराद आनंद घेण्यासाठी आपलं सस्नेह चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. धन्यवाद.